उंदीर आत येऊ नयेत म्हणून ठेवलेल्या डांबर गोळ्या, लाईटचा इफेक्ट होऊ नये म्हणून कट केलेले विद्युत कनेक्शन, संपूर्ण अंधार, सीसीटीव्हीची नजर, सीआरपीएफ आणि एसआरपीएफच्या प्रत्येकी 2 तुकड्यांची कडक सुरक्षा व्यवस्था, पोलिसांचा देखील जागता पहारा आणि निवडणूक निर्णय अधिकारी आणि उपनिवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या रोज व्हिजिट असे कडक सुरक्षा कवच सोलापुरातील रामवाडी शासकीय गोदामाला राहणार आहे. या ठिकाणी माढा आणि Solapur मतदारसंघातील सर्व ईव्हीएम मशीन ठेवण्यात आले आहेत. त्यामुळे दोन्ही मतदारसंघातील उमेदवारांचे भविष्य रामवाडी गोदामातील गडद अंधारात आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदान यंत्रे बुधवारी सकाळी रामवाडी गोदामात पोहोचली. बुधवारी सायंकाळी उशिरापर्यंत मशीन उतरवून घेणे, गोदामामध्ये त्या सुरक्षित ठेवणे आणि निवडणूक निरीक्षकांच्या उपस्थितीत गोदाम सील करण्यात आले आहेत. या रामवाडी गोदामाला सीआरपीएफच्या 2 तुकड्या आणि एसआरपीएफच्या 2 तुकड्यांसह पोलिसांची देखील 24 तास सुरक्षा व्यवस्था राहणार आहे. मतमोजणीपर्यंत कुणालाही या गोदामामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. माढा लोकसभा मतदारसंघात एकूण 19,04,845 मतदारांपैकी 12,11,048 म्हणजेच 43.58% मतदारांनी मतदानाचा कौल दिला आहे. यामध्ये 6,56,753 पुरुषांनी तर 5,54,295 महिलांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. सर्वाधिक 70% मतदान माढा विधानसभा मतदारसंघात झाले तर माण विधानसभा मतदारसंघात 57% एवढे कमी मतदान झाले. करमाळ्यात 62%, सांगोल्यात 64%, माळशिरस आणि फलटणमध्ये प्रत्येकी 64% मतदान झाले आहे. पंतप्रधान नरेंद्र Modi हे 26 एप्रिलला वाराणसीतून उमेदवारी अर्ज भरणार आहेत. त्या दिवशी वाराणसीत Modi मोठी रॅली काढत शक्ती प्रदर्शन करतील. या रॅलीनंतर पंतप्रधान वाराणसीतील ताजगंगा या पंचतारांकित हॉटेलात पत्रकार परिषद घेतील असं समजतं. पंतप्रधान नरेंद्र Modi आपल्या भाषणातील अर्ध्यापेक्षा जास्त वेळ गांधी आणि नेहरू परिवारावर टीका करण्यात घालवतात. नरेंद्र मोदींचे भाषण गांधी कुटुंबियांवर केंद्रित असते. फक्त इंदिरा गांधी आणि जवाहरलाल नेहरू यांच्यावर टीका करतात, मात्र 5 वर्षात काय केलं हेच सांगत नाहीत, अशी टीका काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र Modi यांच्यावर केली आहे. वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. 5 मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे Bay Breeze Naturally coolers. Bay Breeze कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. 40 पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता बे ब्रीज नॅचरली डेझर्ट, 7 आणि 8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. मोबाईल 9423261884 आणि 9420663678. गुढीपाडव्यानिमित्त बे ब्रीज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बे ब्रीजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा. भराडिया सारीज लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर. सोलापुरातील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material. आमचा पत्ता 234 पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन 0217 2742261 आणि 9423066765. कस्टमर केअर नंबर 9850985038. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी 9:30 ते सायंकाळी 8:30 वाजेपर्यंत, रविवार सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. राज ठाकरे यांनी मुंबईतील सभेत दाखवलेल्या चिले कुटुंबाचा फोटो भारतीय जनता पक्ष किंवा सरकारच्या अधिकृत जाहिरातीमधील नाही, तसेच तो कोणत्याही अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध झालेला नाही, असं शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र अशा प्रकारे फोटो वापरणे चुकीचे आहे, असंही तावडे म्हणाले. मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर हिला मोठा दिलासा मिळाला आहे. साध्वीला निवडणूक लढण्यास परवानगी नाकारावी अशी मागणी करणारी याचिका न्यायालयानं फेटाळून लावली आहे. या संदर्भातील निर्णय निवडणूक आयोगानं घ्यावा असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. BSNLनं आपल्या जुन्या प्लॅनमध्ये बदल करत नवीन प्लॅन बाजारात आणले आहे. BSNLनं 35 रुपयांच्या स्पेशल टॅरिफ प्लॅनमध्ये बदल केला आहे. या प्लॅनमध्ये पूर्वी युजर्सना 200 MB data मिळत होता. आता नव्या प्लॅननुसार युजर्सना 5 GB data मिळणार आहे. भाजपातर्फे गौतम गंभीरला पूर्व दिल्ली लोकसभा मतदारसंघाचं तिकीट देण्यात आलं आहे. 2017-18 सालात गौतम गंभीरनं आपल्या प्राप्तिकर परताव्यामध्ये वार्षिक उत्पन्न हे 12.40 कोटी एवढं दाखवलं आहे. प्रतिज्ञापत्रात जाहीर केलेल्या स्थावर आणि जंगम मालमत्तेनुसार गंभीरच्या नावावर 147 कोटींची संपत्ती आहे. ममता बॅनर्जी मला अजूनही वर्षाला 2 कुर्ते आणि बंगाली मिठाई भेट म्हणून पाठवतात व काँग्रेस नेते गुलाम नबी आझाद यांच्यासोबत आपले मैत्रीपूर्ण संबंध असल्याचं नरेंद्र Modi यांनी अभिनेता अक्षय कुमारला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलं. येवला तालुक्यातील नगरसूल भागात राहणारे कृष्णा डोंगरे हे महिनाभरापासून अर्धनग्न आंदोलन करत भाजप सरकारचा निषेध करत आहेत. मात्र प्रशासनानं डोंगरे यांच्यावर निवडणूक काळात आचारसंहिता भंगाची कारवाई केली आहे. या कारवाईनंतर मात्र Sharad pawar यांनी डोंगरे यांना विंचूर येथे झालेल्या प्रचार सभेत मंचावर बोलवून विचारपूस केली.
Shilpa desert coolers, खुलजा सिमसिम पॅनल क्वालिटी नंबर 1 कूलर. वैशिष्ट्ये: ॲटोस्विंग अल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पावडर कोटेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी. भव्य एक्सचेंज ऑफर, जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा 1000 रुपये. एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री. इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध. शोरूम मधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, 17 आणि 18, सुराणा मार्केट, मेकॅनिक चौक, Solapur. मोबाईल 9850579998, phone 0217 2741672. Feel the cool magic, Shilpa desert coolers. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.